नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण सिंह या राशीचे मार्च दोन हजार सव्वीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. त्याचप्रमाणे थोड्या प्रमाणात आपल्या लग्न राशीवरून सुद्धा या राशी भविष्याचे परिणाम आपणास जाणवतील. अर्थात प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगवेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगवेगळे असल्यामुळे, तसेच प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील विश्वंतरी महादशा अंतर्दशा वेगवेगळी असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील. अर्थात या राशी भविष्यावरून आपणास आपल्याला मार्च दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये आर्थिक बाबतीत, तसेच आपल्या आरोग्याच्या बाबतीत, त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनात, त्याचप्रमाणे कौटुंबिक जीवनामध्ये, त्याचप्रमाणे आपल्या मानसिक व शारीरिक स्वास्थ्याच्या बाबत कशा प्रकारची फले जाणवतील हे ढोबळमानाने आपणास नक्कीच या राशी भविष्यावरून आपणास कल्पना येईल. त्याचप्रमाणे आपल्याला ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक विश्लेषण, मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया सिंह या राशीला मार्च दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. सिंह राशी व्यक्तींचा राशीस्वामी सूर्यग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींच्या दिनांक चौदा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सिंह राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लग्नेश सूर्याचे सप्तम स्थानातील भ्रमण सिंह राशी व्यक्तींना विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारे या महिन्यामध्ये राहणार आहे. परंतु राहुग्रह सुद्धा सिंह राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातूनच भ्रमण या महिन्यामध्ये करत असल्यामुळे सिंह राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात वैवाहिक चिंता निर्माण करणार सुद्धा हा महिना सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा हा महिना सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरीमध्ये सुद्धा चांगल्या आर्थिक प्राप्तीच्या संधी निर्माण करणारा हा महिना सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात दिनांक अकरा मार्च दोन हजार सव्वीस रोजी गुरुग्रह मार्गी झाल्यानंतर सिंह राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगल्या आर्थिक लाभाच्या संधी निर्माण होतील. तसेच सिंह राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात सुद्धा चांगले यश निर्माण करणारा हा महिना सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. संतती सौख्यासाठी तसेच आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारा हा महिना सिंह राशी व्यक्तींसाठी दिनांक अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर सिंह राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच गुरुग्रह दिनांक अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर मार्गी झाल्यानंतर सिंह राशी व्यक्तींना मोठ्या आर्थिक लाभाच्या संधी निर्माण होतील. तसेच सिंह राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात सुद्धा चांगले यश निर्माण करणारा हा महिना दिनांक अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर सिंह राशी व्यक्तींसाठी राहील राहील. तसेच सिंह राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणारा हा महिना दिनांक अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. भावंडाचे सहकार्य निर्माण करणारा तसेच छोटे मोठे प्रवासातून लाभ निर्माण करणारा हा महिना दिनांक अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. विवाह सौख्यासाठी तसेच विवाह योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह दिनांक अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे चौदा मार्च दोन हजार सव्वीस नंतर सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानामध्ये भ्रमण करणार आहे. अर्थात हा अष्टमस्थ सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात आरोग्याबाबत चिंता निर्माण करणारा या महिन्यामध्ये राहील. या अष्टमस्थ सूर्याच्या भ्रमणादरम्यान सिंह राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव वाढल्याचे पाहावयास मिळेल. दिनांक चौदा मार्च दोन हजार सव्वीस नंतर सिंह राशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायात सुद्धा थोड्या प्रमाणात अडथळ्यांना सामोरे जावे लागेल. अर्थात दिनांक चौदा मार्च दोन हजार सव्वीस नंतर या सूर्याचे अष्टम स्थानातील भ्रमण सिंह राशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये थोड्या प्रमाणात कटकटी त्रास वाढवणारे राहणार आहे. या दरम्यान सिंह राशी व्यक्तीने आपल्या नोकरी व्यवसायामध्ये वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. दिनांक चौदा मार्च दोन हजार सव्वीस नंतर सिंह राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये ताणतणावांना सामोरे जावे लागेल. अष्टमस्थ सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव वाढवणारे राहील. तसेच आपल्या आरोग्याची सुद्धा चिंता वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक चौदा मार्च दोन हजार सव्वीस नंतर सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु गुरुग्रहाचे भ्रमण अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर अनुकूल परिणाम देणारे असल्यामुळे सिंह राशी व्यक्तींना हा संपूर्ण महिना आर्थिक लाभाच्या संधी निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. तसेच शिक्षण क्षेत्रात यश निर्माण करणारा हा महिना सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींच्या या संपूर्ण महिन्यामध्ये सप्तम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा सप्तमस्थ मंगळ ग्रह सुद्धा सिंह राशी व्यक्तींना आपला क्रोध वाढवणारा राहणार आहे. तसेच या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींनी मंगळ ग्रहाचे भ्रमण सप्तम स्थानातून होणार असल्यामुळे आपल्या जोडीदाराशी मतभेद टाळावेत. अर्थात थोड्या प्रमाणात आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारा सुद्धा हा महिना सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अगोदरपासूनच राहू ग्रह सुद्धा सिंह राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात मंगळ राहूचे सप्तम स्थानातील भ्रमण सिंह राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये आपल्या वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव वाढवणारे राहणार आहे. अर्थात सिंह राशी व्यक्तींना गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे विवाहयोगासाठी हा महिना शुभ परिणाम देणारा राहील. परंतु वैवाहिक जीवनात ताणतणाव वाढवणारा हा महिना सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच सिंह राशी व्यक्तींना भागीदारीतील व्यवसायामध्ये सुद्धा आपल्या व्यावसायिक भागीदाराशी मतभेद निर्माण करणारा हा महिना सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता सिंह राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध नोकरी व्यवसाय इत्यादी दृष्टीने शुभ परिणाम देणारा राहणार आहे. आर्थिक लाभाच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा राहणार आहे. परंतु या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये सिंह राशी व्यक्तींना नोकरी व्यवसाय ताणतणाव वाढवणारा हा महिना राहणार आहे. तसेच आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अशुभ परिणाम देणारा, आरोग्याबाबत चिंता निर्माण करणारा हा महिना या महिन्याचा उत्तरार्ध सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हा संपूर्ण महिना सिंह राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जीवनात सुद्धा ताणतणाव वाढवणारा राहणार आहे. परंतु परंतु विवाह योगासाठी तसेच संतती सौख्यासाठी, संतती योगासाठी शुभ परिणाम देणारा हा महिना सिंह राशी व्यक्तींसाठी हा राहणार आहे. अर्थात या मार्च दोन हजार सव्वीस या संपूर्ण महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींनी दिनांक एक नऊ दहा एकोणीस वीस मार्च दोन हजार सव्वीस तसेच दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस मार्च दोन हजार सव्वीस या दिवशी सिंह राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी सिंह राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस सिंह राशी व्यक्तींना प्रतिकूल परिणाम देणारे राहतील. अर्थात मार्च दोन हजार सव्वीस या संपूर्ण महिन्यामध्ये हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस सिंह राशी व्यक्तींना मध्यम शुभ फलदायी राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.